झणझणीत अंड्याचं कालवण करायची ही रेसिपी खूप सोपी आहे. तर अतिशय कमी मसाल्यामध्ये आणि घरगुती साहित्यात हे तयार झालेलं आहे. काही तामझाम करत न बसता, मसाले एक्स्ट्रा भाजून न घेता डायरेक्ट आपण कच्चा मसाला वापरून हे कालवण बनवलेलं आहे. तर अगदी खूप मस्त असं झालेलं होतं. तर ते कसं करायचं बघू. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. चला तर मग ही रेसिपी कशी करायची ते बघू. इथे मी एक कांदा घेतलेला आहे, मीडियम साईजचा कांदा आहे. खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं, 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि बारीक कट केलेली कोथिंबीर. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचा जिरे घालायचे आहेत. मसाल्याच्या डब्यात जो चमचा असतो त्याने मी 2 चमचे जिरे घेतलेले आहेत. पोह्याच्या चमच्याने एक मोठा चमचा जिरे घेतले तरी चालतील. आता हे मगाशी दाखवलेलं सगळं साहित्य इथे मी घेतलेलं आहे. तर याची बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तर 6 अंडी उकडून घेतलेली आहेत. तर ती अशा प्रकारे याला चिरा देऊन घ्यायचे आहेत. सगळ्या अंड्याला मी अशा प्रकारे चिरा देऊन घेतलेले आहेत. आणि गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि याच्यात थोडंसं तेल घालायचं आहे. अंडी भाजण्यापुरतं तेल घ्यायचं आहे. तर गॅसची आच मंद ठेवायची आहे. तेल थोडंसं तापलं की याच्यामध्ये अंडी घालायची आहेत. तर अंडी आहे ती या तेलामध्ये व्यवस्थित अशी मंद आचेवरती भाजून घ्यायची, जेणेकरून जी करी जे किंवा कालवण जे आहे तर याचं चव छान येते. म्हणून अशा प्रकारे अंडी आहेत ती तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायची. या अंड्यांना असा सोनेरी रंग येईपर्यंत अंडी भाजून घ्यायची आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये हळद घालायची आहे थोडीशी, लाल काश्मीरी मिरची पावडर आणि बारीक मीठ घालायचं आहे. सगळं थोडं थोडं घालायचं आहे आणि हाताने भुरभुरवायचं, चमचा अजिबात वापरायचा नाही. चमच्याने टाकायला गेलं तर ते खूप जास्त पडतं किंवा एकाच जागी पडू शकतं. म्हणून असं हाताने व्यवस्थित भुरभुरवून घ्यायचं, जेणेकरून ते अंड्यांना सगळीकडे व्यवस्थित लागेल. आणि त्या चिरा आहेत त्या तुम्ही बघू शकता, मगाशी त्या अजिबात दिसत नव्हत्या. आता आपण परतल्यानंतर त्याच्यात मसाला घातल्यानंतर त्या दिसायला लागलेल्या आहेत. तर आता ही अंडी भाजून झालेली आहेत तर ती मी काढून घेतलेली आहेत. तर आता आपल्याला कालवण बनवण्यासाठी कढईत मी तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं जास्त लागतं. तर हे तेल गरम झाले की याच्यात 2 तमालपत्र, 2 वेलची आणि दालचिनीचा एक तुकडा घातलेला आहे. आणि मग अशी जो मसाला वाटून घेतलेला होता तो घातलेला आहे. तुम्हाला जर हे तमालपत्र किंवा दालचिनी हे घालायचं नसेल तर तुम्ही हा नुसता मसाला म्हणजे जी मसाल्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे ती घालून नुसतं कालवण केलं तरी चालेल.
असेल तर घाला, नाही घातलं तरी काही हरकत नाही, कालवण छानच होतं. हा मसाला आहे तो मंद आचेवरती व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. आपण कांदा कच्चा वापरला आहे त्यामुळे मंद आचेवरती व्यवस्थित हे भाजून घ्यायचं आहे. हा मसाला पटकन भाजण्यासाठी तर याच्यात बारीक मीठ घातलेलं आहे. चवीपुरतं बारीक मीठ मी इथंच घातलेलं आहे. मसाला असा थोडासा पसरवून ठेवायचा जेणेकरून तो सगळीकडून व्यवस्थित भाजला जातो. अर्ध्या मिनिटानं तो परत असा मिक्स करून घ्यायचा आहे. असं करत करत हा मसाला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. हा मसाला व्यवस्थित भाजला तर कालवणला चव छान येते. जर पटकन मोठ्या आचेवर तुम्ही हा मसाला भाजायला गेला तर कालवणची चव फार बिघडणार आहे, कारण कांद्याचा कच्चा वास सगळ्या कालवणला येऊ शकतो. तर जवळजवळ 8 ते 9 मिनिटं मंद आचेवरती हा मसाला मी व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. हा मसाला व्यवस्थित भाजल्यानंतर तो कढईत मी एका साईडला सारून ठेवलेला आहे आणि इथं मी 2 चमचे बेसनाचं पीठ घातलेलं आहे. पोह्याच्या चमच्याने होईल इतकं 2 चमचे बेसनाचं पीठ घेतलेलं आहे आणि याच्यात थोडंसं तेल घातलेलं आहे. आणि हे बेसनाचं पीठ आहे ते व्यवस्थित आता 2 ते 3 मिनटं मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. बेसनाचं पीठ घातल्यामुळे आपले जे कालवण आहे तर याला दाटसरपणा खूप छान येतो. तर हे बेसन भाजून झाल्यानंतर लाल काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा घातलेली आहे आणि कांदा लसूण मसाला 1.5 चमचा घातलेला आहे. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला वापरला तरी देखील चालेल. हा मसाला तेलामध्ये परतवून झाल्यानंतर अंडी घालायची आहेत याच्यामध्ये भाजून घेतलेली आणि बरोबर 2 ग्लास गरम पाणी मी गरम करून घेतलेलं आहे, तर ते घालायचं आहे. सुरुवातीला मी थोडंसं घातलेलं आहे. हे मिक्स करून झाल्यानंतर दुसरं राहिलेलं शिल्लक पाणी आहे ते घालायचं आहे. तुम्हाला जितका रस्सा हवे त्यानुसार तुम्ही पाणी याच्यात वापरू शकता. खूप जास्त पाणीही घालायचं नाही, तर मसाला कमी आणि खूप सारं पाणी घातलं तर म्हणजे कालवण जे आहे ते चवीला चांगलं होणार नाही. तर इथं बरोबर 2 ग्लास गरम पाणी मी इथं वापरलेलं आहे. तर लाल काश्मीरी मिरची पावडर वापरल्यामुळे तुम्ही बघू शकता रंग खूप छान आलेला आहे. तर याला एक चांगली दणकून उकळी काढायची आहे. याला चांगली उकळी आल्यानंतर गॅसची आच मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम आचेवरती हा रस्सा आहे तो चांगला उकळवून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून मसाले आहे ते म्हणजे त्याची चव आहे ते रश्श्यामध्ये छान उतरेल. म्हणून जवळजवळ 7 ते 8 मिनटं मी मंद आचेवरती हा रस्सा उकळवून घेतलेला आहे. हे आपलं तयार झालेलं आहे. तर शेवटी थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. झणझणीत असं अंड्याचं कालवण तयार झालेलं आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. 7 ते 8 मिनिटानंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि एका वाडग्यामध्ये मी हे कालवण आहे ते काढून घेतलेलं आहे. चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबतही कालवण आहे ते खूप छान लागतं. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. साध्या सोप्या पद्धतीने मी बनवून दाखवलेली आहे.
रेसिपी नक्की ट्राय करा आणि केल्यानंतर जर आवडली तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.